मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विरोधकांना सुनावलेलं आहे. हे तर राशीत खेळणारे असं म्हणत शिंदे आणि फडणवीसांनी विरोधकांना सुनावलंय. हे तर पैशांच्या राशीमध्ये खेळणारे असं म्हणत मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विरोधकांना सुनावलेलं आहे.
सोन्याचा चमचा घेऊन आलेले आम्ही लोक नाही आहोत. आणि म्हणून जे पैशाच्या राशीमध्ये लोळणाऱ्यांना या दीड आणि तीन हजाराची काय किंमत कळणार? आणि म्हणून ही किंमत जी आहे ही किंमत माझ्या या सर्वसामान्य घरातल्या कुटुंबातल्या लाडक्या बहिणींनी त्याची किंमत आहे. आणि म्हणूनच आज ही योजना आपल्या सहकार्यामुळे, आपल्या आशीर्वादामुळे यशस्वी झालेली आहे. सोन्याचा चमचा घेऊन आलेले आम्ही लोक नाही.
सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जे पैदा झाले त्यांना पंधराशे रुपयाची किंमत समजू शकत नाही. हॉटेलमध्ये गेल्यानंतर दोन दोन हजार रुपयाची टीप देणाऱ्यांना पंधराशे रुपयाची किंमत समजू शकत नाही. पण माझी ती गृहिणी जी आपल्या घरामध्ये महिन्याच्या शेवटी हिशोबाचा मेळ मिळवते आणि मग तिच्या लक्षात येतं या महिन्याचा खर्च पूर्ण पडत नाही, त्या माझ्या भगिनीला विचारा पंधराशे रुपयामध्ये काय त्याचा परिणाम होतो.
मुंबईमध्ये भाजपातर्फे लाडक्या बहिणींचा देवा भाऊ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये बोलत असताना उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विरोधकांना फटकारलाय. विरोधकांची योजना फक्त लाडका मुलगा मुलगी असं म्हणत फडणवीसांनी विरोधकांना फटकारलाय. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विरोधकांना फटकारलेलं आहे. विरोधकांची योजना ही फक्त लाडका मुलगा लाडकी मुलगी इतकीच आहे असं म्हणत फडणवीसांनी विरोधकांना फटकारलेलं आहे. लाडकी बहीण योजनेवरून सत्ताधाऱ्यांना विरोधकांकडून सुनावलं जातं, या योजनेवर टीका टिप्पणी केली जाते. तर यावर बोलत असताना आता उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. राज्यामध्ये महिला केंद्रित योजना सुरूच राहणार असं वक्तव्य उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेलं आहे. महिलांना केंद्रस्थानी ठेवून योजना आखल्या जातील आणि त्या अशाच सुरू राहतील असं Devendra Fadnavis म्हणाले. शिवाय जे पंधराशे रुपये खात्यामध्ये महिलांच्या जमा होतात ते बंद होणार नाही, ते कायमस्वरूपी सुरूच राहतील असं देखील उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. विरोधकांकडून सांगितलं जात होतं की ही योजना काही महिन्यांपुरतीच असणार आहे, यानंतर ही योजना बंद होणार. मात्र फडणवीसांनी आता विरोधकांना फटकारलेला आहे.
त्यांच्याकडे ब्रीद वाक्य लाडका मुलगा आणि लाडकी मुलगी, म्हणजे मुख्यमंत्री झाला तर माझा मुलगा, प्रधानमंत्री झाला तर माझा मुलगा, मुख्यमंत्री झाली तर माझी मुलगी. यांच्याकडे दोनच योजना चालतात, लाडका मुलगा आणि लाडकी मुलगी. आमच्याकडे या ठिकाणी उपस्थित असलेल्या आणि महाराष्ट्रातल्या बारा कोटी ज्या काही जनता आहे त्यातल्या सगळ्या महिला या आमच्या एक सोडून आमच्या भगिनी आहेत.